यावर्डी येथे आपत्ती व्यवस्थापन जनजागृती अभियान, विद्यार्थ्यांना दिले आपत्ती व्यवस्थापनाचे धडे. टी डी आर एफ सदस्य नोंदणी अभियान कार्यक्रम संपन्न. सतरा सप्टेंबर रोजी श्री बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय, यावर्डी, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथे टी डी आर एफ संचालक हरिश्चंद्र राठोड यांच्या मार्गदर्शनात टी डी आर एफ मुख्य क्षेत्रीय अधिकारी मुस्कान जलील सय्यद यांनी आपत्ती व्यवस्थापन जनजागृती अभियान आणि टी डी आर एफ सदस्य नोंदणी अभियान राबवलं. या अभियानांतर्गत विद्यार्थी आणि शिक्षकांना नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तीचे वेगवेगळे उत्तम उदाहरण देऊन याबद्दल मार्गदर्शन केलं. आलेल्या आपत्तीला तोंड देताना आपला आणि नागरिकांचा जीव साहसी प्रवृत्तीने कसा वाचवावा याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. आपल्या जीवनात शिस्त किती आवश्यक आहे याविषयी मार्गदर्शन केलं. या अभियानाच्या माध्यमातून निशुल्क आपत्ती व्यवस्थापनाबाबत जनजागृती करण्यात आली. आपत्तीचं व्यवस्थापन कसं करावं याविषयी सुद्धा माहिती दिली. विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी टी डी आर एफचं सदस्यत्व स्वीकारण्याची इच्छा मुस्कान जलील सय्यद यांच्याकडे व्यक्त केली. अध्यक्ष भाषण शाळेच्या मुख्याध्यापक विजय भड यांनी मुस्कान यांनी अतिशय साध्या, सोप्या आणि सर्व पद्धतीने आपत्ती व्यवस्थापन हा विषय विद्यार्थ्यांना समजून सांगितला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून आभार मानले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक विजय देविदास भड, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून टी डी आर एफच्या मुख्य क्षेत्रीय अधिकारी मुस्कान जलील सय्यद आणि प्रमुख अतिथी म्हणून वेदांत थाटे, शाळेच्या शिक्षिका शालिनी ओलिवकर, अनिल हजारे उपस्थित होते. आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षक गोपाल काकड यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभले, असे वृत्त प्रतिनिधी विजय खंडार, Dhumakul Maharashtra News, Washim प्रतिनिधी यांनी कळवले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.